महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
लाडकी बहीण योजनेमुळे संजय गांधी निराधार योजनेसह अन्य योजनांच्या अनुदान वाटपात विस्कळीतपणा येऊन कागदपत्रांची पडताळणी करत अनुदान कधी मिळेल याचा चौकशीसाठी दररोज तहसील कार्यालयात ग्रामीण भागातून अनेक गरजू येऊन तासनतास ताटकळत बसत चौकशी करतात. काही लाभार्थी तर 2-2 महिने हेलपाटे मारूनही समाधानकारक माहिती त्यांना मिळत नसल्याची तक्रार आहे. तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, वृद्ध भूमिहीन योजना अशा विविध योजनांचे मिळून 12,186 लाभार्थी आहेत. यातील काही लाभार्थ्यांना 1-2 महिन्याचे तर काहींना 6 महिन्यांपासून अनुदान मिळालेले नाही. त्यातच अनेक दिवसांपासून बैठक नसल्याने नव्या लाभार्थ्यांची निवड प्रलंबित आहे. काही लाभार्थी बँकेत जातात, तेथे त्यांना तहसीलमध्ये चौकशी करा, अजून अनुदान जमा नाही असे उत्तर मिळते. तहसील कार्यालयात पडताळणी करण्याचा नंबर येण्यासाठी किमान 2 तास प्रतीक्षा करावी लागते. बहुसंख्य लाभार्थी वृद्ध, व्याधीग्रस्त, अशिक्षित असून नव्याने सुरू करण्यात आलेली कार्यप्रणाली त्यांना समजत नाही. कार्यालयात बऱ्याच वेळा सर्व्हर डाऊन, कधी रेंज नसते तर कधी नेट स्लो असते, त्यामुळे प्रतीक्षा कालावधी वाढतो. अन्न पाण्यावाचून लाभार्थी वरांड्यात बसून असतात. उपलब्ध कर्मचाऱ्यांकडून एका लाभार्थ्याची माहिती घेऊन चर्चा करत संगणकावर पडताळणी करायला किमान 5 मिनिटे लागतात. तोपर्यंत ताटकळलेले आणि तहानभुकेने व्याकुळ झालेले लाभार्थी कर्मचाऱ्यांची टेबलभोवती गर्दी गोंधळ करतात. त्यांना बाहेर काढायला एक कर्मचारी अडकून पडतो. आज दुपारी तेथे भेट दिली असता व्हरांड्यामध्ये लाभार्थी महिला, त्यातही अनेक ज्येष्ठ महिला रांगेत बसून होत्या. काही जणी झोपल्या तर काही महिला नंबरच्या जागेवर पिशवी किंवा चपला ठेवून पिण्याच्या पाण्यासाठी बाहेर गेल्या होत्या. आज तेथील कर्मचाऱ्यांनी टोकन पद्धती सुरू करून क्रमांकानुसार लाभार्थ्याला दालनात प्रवेश सुरू केल्याने कामाची गती वाढली. याबाबत माहिती देताना नायब तहसीलदार दिग्विजय पाटील म्हणाले, अनेक लाभार्थ्यांचे अजूनपर्यंत आधार लिंकिंग KYC पूर्ण झाले आहे. त्यानंतर तहसील कार्यालयामध्ये येऊन अपडेट झालेले आधार कार्ड, हयातीचा दाखला देऊन तेथील प्रक्रिया पूर्ण करून घेऊन बँकेत जाऊन आधार लिंकिंग करून घेतल्यावरच पैसे खात्यावर मिळू शकतील. कोणतीही अपूर्णता असेल तर अनुदान मिळण्यास अडथळा होतो. काही लाभार्थ्यांचे एकापेक्षा जास्त बँकेमध्ये खाते आहेत. त्यापैकी ज्या खात्यावर आधार मॅपिंग झालं असेल त्याच खात्यावर पैसे जमा होतील. लाभार्थ्यांनी सर्व खात्यांची पडताळणी सुरू करून घ्यावी. बँकेत आधार लिंकिंग आणि महसूल विभागात KYC या बाबी त्वरित पूर्ण करून घ्याव्यात. त्यामुळे वेळेवर लाभ मिळवण्यास अडथळे राहणार नाहीत. चौकशीसाठी येणारे लाभार्थी कार्यपद्धती समजून न घेता थांबून राहत असल्याने गर्दी होते, असे पाटील म्हणाले. दरम्यान लाभार्थ्यांच्या कुटुंबियांच्या म्हणण्याप्रमाणे महसूल मंडल निहाय तलाठी, मंडलाधिकारी कार्यालयात संबंधित विभागातील लाभार्थ्यांचे काम झाल्यास गरजूंना हेलपाटे मारावे लागणार नाहीत. बहुसंख्य लाभार्थी ज्येष्ठ वयोवृद्ध आहेत. घरी त्यांना समजावून सांगितले तरी ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. आपले पैसे बंद झाले या भीतीने त्यांची रात्रीची झोप उडाली आहे. त्यामुळे तहसील कार्यालयात जाण्याची त्यांची तळमळ आणि धावपळ बघता आम्ही त्यांना सकाळी कार्यालयात सोडून येतो आणि दुपारी पुन्हा घेऊन जातो. जिवंतपणी जिवंतपणाचा दाखला म्हणजे हयातीचा दाखला मिळवण्यासाठी, मरण यातना कमी करण्यासाठी मंडल अधिकारी पातळीवर जुन्या दाखल्यावरच नूतनीकरण व्हावं, म्हणजे प्रक्रिया सुरळीत होईल आणि लाभार्थ्यांचा व्यर्थ खर्च वाचेल. बस भाडे आणि अन्य खर्च यातच आम्ही मेटाकुटीला आलो आहोत. लाभार्थ्यांच्या म्हणण्याप्रमाणे सुविधा देण्यात साधन सामग्रीची अडचण असल्याचे आम्हाला सांगण्यात येते, असे कुटुंबियांचं म्हणणं आहे. नायब तहसीलदार दिग्विजय पाटील यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी दिग्विजय पाटील, संजय गांधी योजना नायब तहसीलदार पाथर्डी. मी आज सर्व पाथर्डी तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना एक आवाहन करू इच्छितो. ज्या लाभार्थ्यांचे अद्याप आधार KYC पूर्ण झालेले नाही आहे, त्यांनी तहसील कार्यालयामध्ये येऊन त्यांचे हयात दाखला तसेच अपडेट झालेले आधार कार्ड आणून आधार KYC पूर्ण करून घेण्यात यावे आणि आधार KYC झाल्यानंतर बँकेमध्ये जाऊन आपल्या खात्यामध्ये आधार मॅपिंग करून घ्यावं. ह्या दोन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आधार लिंक झालेल्या या खात्यांमध्ये पैसे येण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर ज्यांचंही ह्या दोन बाबींपैकी कोणतीही एक बाबी शिल्लक असेल तर ती पूर्ण करून घेण्यात यावी, जेणेकरून शासनाचे निराधार लाभार्थ्यांसाठी जे लाभ आहेत ते वेळच्या वेळी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येतात. ज्या लाभार्थ्यांच्या काही लाभार्थ्यांचे एकापेक्षा जास्त बँकेमध्ये खाते आहेत, त्यामुळे ज्या बँकेच्या खात्यावर आधार मॅपिंग झालेलं आहे त्या ठिकाणी पैसे पडतात. तर लाभार्थ्यांना हे सुद्धा आव्हान आहे की त्यांनी जर आपल्या दिलेल्या खात्यामध्ये पैसे आलेले नसतील तर दुसऱ्या बँकेमध्ये चेक करा, जेणेकरून त्या खात्यामध्ये पैसे पडले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्वांना आव्हान आहे की बँकेमध्ये KYC आणि बँकेमध्ये आधार मॅपिंग आणि आमच्याकडे KYC या दोन प्रक्रिया लवकरात लवकर पार पाडाव्यात, जेणेकरून आपल्याला वेळच्या वेळी शासनाकडून लाभ देण्यात येईल. धन्यवाद.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.